शेठ नमस्कार.
नमस्कार.
परिचय द्या ना.
मी अमोल पराड आणि जे भाग्यवंत आहेत ते आमचे बैलवाले आहेत, म्हणजे आंब्याचे, हा बैल त्यांचाच आहे.
नक्कीच आज आंबेगावचं सुंदर आणि पब्जी एक छान गाडी पळाली आणि एकदम निर्विवाद वर्चस्व आज बघायला भेटला. काय सांगाल, कशी काय गाडी जुलून आली, पायरा वगैरे कसा झाला?
पैरा वगैरे आता त्यांनी ठरवला, अनिल दादांनी ठरवलेला आहे पैऱ्याचा. आणि गाडी एकदम खूप छान पळाली आणि आंब्याचा सुंदर आहे, तो एक नावाजलेला बैल आहे मुंबईमधला आणि तो सतत बिंजोडलाच खेळत असतो आणि हे सगळ्यांना माहीत आहे.
नक्कीच दादा, आज आंब्याचं सुंदर आणि पब्जी हे दोन्ही म्हणजे मुंबई बिंजोला आपल्याला नेहमी अड्ड्यामध्ये बघायला भेटतात, पण आज कुठे ना कुठे तीन फेऱ्याचा मैदान होता. या तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये असे खूप सारे असे नंदी आले होते, पण नक्कीच आपला आंब्याचा सुंदर म्हणजे मुंबईचाच बैल आज फायनलसाठी राहत आहे, गुलाल घेणार आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
गुलाल ना, मी तर बोलतो या बैलाने फायनल घेतली पाहिजे, कारण मुंबईला यो बैल चांगलाच पळतो आणि चांगल्या चांगल्या बैलांत पळतो आणि आतापर्यंत खूप बिंजोड खेळलेला बैल आहे. आणि तीन फेऱ्याचा मैदान हे प्रथम मुंबईमध्ये झालेला आहे, परंतु हा बैल घाटावर सुद्धा पळालेला आहे, त्याच्यामुळे त्याला काय तीन फेरे आणि चार फेरे काय फरक पडत नाही.
आणि आज सांगायचं झालं तर मला तर वाटतं दोन वर्षानंतर आपल्याला ही जोडी गेल्या वर्षानंतर आपल्याला ही जोडी पळताना बघायला भेटली नाही का? गेल्या वर्षी मुंबई बिंजोडला पळायला गेली, त्याच्यानंतर आज डायरेक्ट मैदानात आणली आणि गाडी जुलवली. दादा आजच्या स्पीडबद्दल सांगा ना बैलांच्या.
आजचा स्पीड गटाला तर खूप छान, पण सेमीला जो बैल पळाला आहे त्याचा काही हिशोबच नव्हता, कारण इथे आता एवढे नंदी पळाले पण कुणी एवढे फास्टमध्ये सेमी कुणी पास केली नाही, जे आंब्याच्या सुंदरने आणि पबजीने केलेली आहे. तर मला एवढंच बोलायचं आहे का अनिल दादा आहेत ते वारंवार, म्हणजे आता आम्ही तर त्यांच्या लांबचे परिचयातले नाही, लांबचे व्यक्ती आहेत, कारण आम्ही पडलेगावच्या सर्जा विष्णू शेठ पाटील जे आता स्वर्गवास झालाय त्यांचा, आम्ही त्यांनी आमच्याशी ह्या बैलाचा बिना पैशांनी करार केला होता. एक सीझन आम्ही हा बैल पळवलेला आहे, एक मैत्रीपूर्ण आमचा संबंध आहेत आणि आज आम्ही अड्ड्यासाठी या बैलासाठी आम्ही इथे थांबलेलो आहोत.
नक्कीच आज दादा एवढं म्हणजे बघा तुमच्या सभोवताली एवढी सारी पब्लिक आहे, एवढी सगळी लोक आहेत, यांना बघून काय वाटतं आज, काय अपेक्षा असणार आहे तुम्हाला यांच्याकडून?
आम्हाला एवढी सगळी पब्लिक आहे, एवढी सगळी जे बैलावर त्यांचा आतोरात प्रेम आहे, आतोरात प्रेम आहे सगळ्यांचं. आणि बैल मुंबईमध्ये बिंजोडला पळतोय आणि सगळ्यांचा हीच इच्छा असेल की बैलाने इथे फायनल करावे आणि जो मुंबईमध्ये त्याचा वर्चस्व आहे तो त्यांनी टिकवून ठेवावा, ही सगळ्यांकडून अपेक्षा असेल.
दादा जास्त वेळ नाही घेणार, कारण का आता फायनलचा फेरावन पळायला जाणार आहे. शुभेच्छा असतील तुम्हाला.
मग फायनलचा फेरा तर पडणार आहे, शुभेच्छा आहेत, पण मेन म्हणजे आमचे सुट्टी मेकर जे वारंवार आमच्या सर्जाची पण सुट्टी करतात आणि आंब्याच्या सुंदरची पण सुट्टी करतात, यांचे मी कौतुक करेन की नेहमी नेहमी आम्हाला प्रोत्साहन करत असतात आणि जेणेकरून कधी पण त्यांना आवाज दिला ते कधी बैल सोडायला आम्हाला नाही बोलत नाही. मी यांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
चालेल चालेल, शुभेच्छा.
मित्रांनो, नक्कीच आंबेगावच्या सुंदर सोबत आज आपला पब्जी पळाला. एक वर्षानंतर ही गाडी पळताना बघायला भेटली. शेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
परिचय द्या ना तुमचा.
माझं नाव मयूर चौधरी.
सकाळी पण दादा आपण बोललेलो, नक्कीच एक चांगला पायरा गेलेला, मुंबईचाच पायरा होता. आजच्या गाडीबद्दल काय सांगाल? चांगला स्पीड लागलाय गाडीला.
नक्कीच आज चांगली गाडी पळाली. गट पण अंतरात पास झाला, सेमी पण अंतरात पास झाला आणि गाडी सेमीला राहिली, त्याच्यातच आम्हाला आनंद आहे.
दादा सेमी पण काढली, आता फायनलचा गुलाल तर 100% भेटणार आहे. शेवटी खासदार केसरीचा म्हणजे तुम्हाला मान देखील मिळणार आहे. दादा काय अपेक्षा असणार आहेत आज?
काय नाही, बस बैलांनी इच्छा होती ना ती गुलाल घ्यायची, ती तेवढी घेऊन दिली, बस झाली.
हां,
कारण बरेच जण बोलत होते का बैल खपला खपला, आज त्यांनी त्याच्या जीवावर त्यांना करून दाखवला का मी बादशाह आहे.
100%. नक्कीच दादा, आज म्हणजे या मैदानामध्ये भले मोठे नंदी आले होतं, पण सेमीला जी गाडी आपल्याला स्पीड लागली ना, ती एक भयानक स्पीड बघायला भेटला. म्हणजे बोलतात ना की म्हणजे कुठली पण जरी आप सेमीमध्ये आला असता ना तरी पण म्हणजे या स्पीड, या गाडी एवढा स्पीड नव्हता.
नक्कीच, कारण जेव्हा गाडी गाठाला पळाली ना तेव्हाच भास्कर दादा होता आपला ड्रायव्हर शेलारपाड्याचा, बोलतो मयूर, बोलतो टेन्शन नको घेऊ, गाडी 100% गुलालात राहणार बोलतो, कारण गाडीला एवढा स्पीड लागलाय का टेन्शन नको घेऊ, ते कुठली पण गाडी सेमीला लावू दे, गाडी 100% गुलालात ठेवतो मी बोलतो.
हम्म हम्म हम्म
मग त्यासाठी मी भास्कर दादा आभार मानतो का त्यांनी गाडी गुलालात ठेवली.
दादा नामो हम्म
आणि मेन म्हणजे खुटारीचा सोना आमच्या गटामध्ये होता, कारण भास्कर दादा यांची गाडी हाकलाचा, पण एक अनिल दादाचा मान ठेवून आमच्या गाडीवर बसला आणि त्यांनी गाडी आज गुलालात ठेवली.
हम्म दादा एवढे सगळे प्रेक्षकांचा प्रेम भेटतं, तुमच्या सोबत सवंगडे असताना त्यांचा प्रेम भेटतं, तुमचे सहकारी असताना त्यांचा प्रेम भेटतं, त्यांच्याबद्दल काय बोलताय?
त्यांचं खरोखर मी आभार मानतो.
हम्म
आमची टीम आहे, पब्जी ग्रुप आहे, हे सर्व मित्र परिवार आहे, ते एक पबजीच्या प्रेमापोटी सर्वजण येतात, खास करून त्यांचा आभार मानतो पबजीकडनं.
हम्म नक्की दादा शुभेच्छा असतील तुम्हाला येणाऱ्या कालामध्ये. पब्जी नाव करतोय पण अजून नाव करा ही ईश्वरचरणी प्रार्थना असेल.
नक्की शुभेच्छा.
धन्यवाद. बघा किती सवंगडी आलेले आहेत सगळे पबजीचे चाहते.
ए तो तसंच.
शुभेच्छा दादा,
धन्यवाद भाऊ, तुला पण तुझ्या चॅनलसाठी शुभेच्छा माझ्याकडनं.
धन्यवाद.